नमस्कार, आज 29 मार्च आणि आज महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच कोणत्या वेळेला पावसाला सुरुवात होईल, ज्यामुळे शेतकरी बांधवांना आपलं पीक झाकण्यासाठी देखील मदत होती, याबद्दलची आपण माहिती बघणार आहोत. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण काही प्रमुख घडामोडी जर बघितल्या तर जवळपास मध्य प्रदेशचा जो पश्चिमेकडील विभाग आहे या ठिकाणी जे आहे तर जवळपास एक हवेची चक्राकार स्थिती आहे आणि या हवेच्या चक्राकार स्थितीपासून ते जवळपास मराठवाडा आणि कर्नाटकपर्यंत एक हवेचं जोडक्षेत्र निर्माण झालेलं आहे. म्हणजेच बंगालच्या उपसागरमधून देखील वारे येत आहेत आणि पश्चिमेकडून देखील वारे येत आहेत, यांचा संगम या ठिकाणी होत आहे आणि त्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. त्यासोबतच या हवेच्या चक्राकार स्थितीच्या वरती एक जवळपास वरच्या स्तरामध्ये एक हवेचा कमी दाबाचा पट्टा आहे आणि जो या हवेच्या चक्राकार स्थितीपासून ते तामिळनाडूपर्यंत गेलेला आहे आणि तोच एक कारण आहे की आज उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर मराठवाड्यामध्ये गारपीट होण्याची शक्यता अधिक आहे. ज्यामध्ये आपण सुरुवातीला समजून घेऊया पावसाचा कुठे अंदाज आहे तर जवळपास सातारा, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, अकोला, वाशिम, अमरावती, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहमदनगर या संपूर्ण ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. आणि यामध्ये प्रमुख जी गारपिटीची शक्यता असेल तर ती पुणे, अहमदनगर, त्यासोबत बीड, जालना, बुलढाणा, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या संपूर्ण ठिकाणी आज वातावरण तीव्र राहणार आहे आणि हे वातावरण जवळपास 3च्या नंतर बनायला सुरुवात होईल आणि 5च्या नंतर अजून वातावरण वाढेल, कारण की अरबी समुद्रामधून बाष्पाचा पुरवठा वाढेल आणि रात्री 9:30, 10, कदाचित 11, 12, 1पर्यंत देखील वातावरण चालेल, कारण की या संपूर्ण ठिकाणी जे ढग आहेत तर चांगल्यापैकी पोहोचतील आणि या संपूर्ण ठिकाणी 5 वाजेनंतर तीव्रता जी अधिक असेल 7, 7:30पर्यंत खूप मोठी तीव्रता असेल आणि या ठिकाणी गारपिटीची देखील शक्यता आहे. मेघगर्जनेसहित पाऊस देखील या ठिकाणी होईल, त्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधवांनी काळजी घेणं देखील गरजेचं आहे. या पाठोपाठ जर आपण शक्यता बघितली तर जवळपास जो घाटाचा परिसर आहे या ठिकाणी देखील जवळपास विजांच्या सहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. आणि दक्षिणेकडे जर आपण बघितलं मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तर या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होईल अशा प्रकारची या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विस्तृत आणि मोठ्या क्षेत्रावरती या ठिकाणी पाऊस होईल अशा प्रकारची शक्यता नाही. विदर्भात देखील अशाच प्रकारची शक्यता असेल की पाऊस होईल, परंतु विस्तृत स्वरूपामध्ये असणार नाही. जास्तीत जास्त जी तीव्रता असेल तर ती आपल्याला नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, त्यानंतर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव आणि बुलढाणा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधवांनी काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर आपण हवामान विभागाचा जर अंदाज बघितला तर नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी विजांसह मेघगर्जना होऊन ताशी 30 ते 40 किलोमीटर वारे वाहण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, धाराशिव, बीड आणि लातूर या ठिकाणी हलका गडगडाट होण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे.
त्यासोबतच जर आपण बघितलं तर उष्णतेची लाट देखील विदर्भामध्ये असणार आहे, ज्यामध्ये खास करून बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळ या ठिकाणी जे असेल तर उष्णतेची तीव्र लाट असण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि या पाठोपाठ रात्र देखील गरम राहण्याची शक्यता आहे. तर ती शक्यता असेल वर्धा, परभणी, हिंगोली, नांदेड, सांगली आणि सोलापूर या ठिकाणी रात्र गरम असेल, सरासरीपेक्षा अधिक तापमान या ठिकाणी देखील राहण्याचा अंदाज आहे. तर काळजी घ्या मित्रांनो, कारण की जेव्हा विजा पडतात तेव्हा दुर्घटना घडतात, आपले मुख्य प्राणी किंवा आपल्या स्वतः देखील जीवितहानी होत असते. मी वारंवार ज्यावेळेस वातावरण इंटेन्स असतं त्यावेळेस अशा प्रकारची माहिती देत असतो. आणि हा जो अंदाज आहे संपूर्ण आपण मागेच बऱ्याच दिवसापूर्वी दिलेला होता, त्याप्रमाणेच या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने देखील या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला आहे आणि आपण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिमेकडील विदर्भ याच ठिकाणी वातावरण तीव्र राहण्याची शक्यता देखील दिलेली होती. अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि भविष्यामध्ये आपण जे व्हिडिओ अपलोड करू, जी माहिती देऊ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि हवामान आधारित शेती करण्यासाठी आपल्याला व्यवस्थित माहिती मिळणं गरजेचं आहे. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.